नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जिऱ्याचे पाणी पिण्याचे कोणते फायदे आहेत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मात्र व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, जिऱ्याचे पाणी पिण्याचे खूप फायदे आहेत. जिऱ्याचे पाणी पिल्यानं तुमचं पचन सुधारतं, वजन कमी व्हायला मदत होते, तसंच रोगप्रतिकार शक्ती वाढायला मदत होते. रक्तातील साखरेची पातळी जी असते ती देखील नियंत्रणात राहते. जिरे हे पचनासाठी खूप उपयुक्त असतात, त्यामुळं अन्न पचायला सोपं जातं. तुम्हाला जर गॅसची तक्रार असेल किंवा अपचनाची तक्रार असेल ती देखील कमी व्हायला मदत होते. जिरे पाणी पिल्यानं चयापचय सुधारते, यामुळं वजन कमी व्हायला मदत होते. जिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असल्यानं रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते. जिऱ्याचे पाणी पिल्यानं शरीरातील विषारी पदार्थ बाहेर निघायला मदत होते. जिऱ्याचे पाणी शरीरातील उष्णता कमी करत असते. शरीरातील जळजळ कमी व्हायला मदत देखील होते. जिऱ्याचे पाणी पिल्यानं त्वचा अतिशय निरोगी आणि चमकदार बनते. जिरे पाणी पिल्यानं पचन सुधारल्यानं ॲसिडिटीची जर समस्या असेल ती देखील कमी व्हायला मदत होते. उन्हाळ्यामध्ये जिरे पाणी पिल्यानं शरीर दिवसभर हायड्रेटेड राहतं. जिऱ्यामध्ये पोटॅशियम, लोह आणि फायबर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जिऱ्याचे पाणी पिल्यानं किंवा जिऱ्याच्या पाण्याचं नियमित सेवन केल्यानं रोगप्रतिकार शक्ती वाढून विविध रोगांबरोबर लढण्याव्यतिरिक्त आजारी पडण्याची जी शक्यता असते ती देखील कमी होते. रिकाम्या पोटी जिऱ्याच्या पाण्याचं सेवन करणं मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर असतं. जिरे पाण्यामुळं इन्सुलिनचं सिक्रेशन वाढतं, यामुळं शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित होतं, परिणामी मधुमेह नियंत्रण ठेवण्यास मदत होते. जिऱ्याचे पाणी तयार करण्यासाठी एक ग्लास पाण्यामध्ये 2 चमचे जिरे मिक्स करा. रात्रभर ते भिजत ठेवा. सकाळी उठल्यानंतर हे पाणी थोडं गरम करून घ्या. जर तुमचं वजन वाढलेलं असेल तर या पाण्यामध्ये तुम्ही थोडासा मध देखील टाकू शकता. मध टाकून पिल्यानं तुमचं वजन कमी व्हायला मदत होईल. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.